आजचे शब्दकोडे सोडवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजचे शब्दकोडे आहे शब्दकोडे सोडवा, डोके चालवा आणि शब्दकोडे सोडवा, शब्दसंग्रह वाढवा. या व्हिडिओमध्ये काही अक्षरं देणार आहे, काही शब्द देणार आहे, तर ते ओळखायचे आहेत. उभे तीन अक्षरी शब्द, आडवे तीन अक्षरी शब्द आहेत. उभ्यामध्ये डो हा शब्द दिला अक्षर आणि शेवटी उभ्यामध्ये ले हा अक्षर दिलेला आहे. तर शब्दकोडे सोडवायचा आहे. हिंट म्हणून मी तुम्हाला उभ्या शब्दामध्ये ओळखण्यासाठी देत आहे. उभा शब्द मंगळसूत्र किंवा गंठन यासारखा दुसरा शब्द ओळखा. मंगळसूत्र, गंठन, उभ्या उभा शब्द ओळखायचा आहे आणि आडवा तीन अक्षरी शब्द ओळखा. उत्तर कमेंटमध्ये लिहा. पार्सल, आडवा शब्द पार्सल किंवा सामान, सामानावर पार्सल किंवा सामानावर चिकटवतात इंग्रजी शब्द. पार्सल्स किंवा सामानावर चिकटवतात असा इंग्रजी शब्द, आडवा तीन अक्षरी शब्द. कॉमेंटमध्ये लिहा. उभा शब्द मंगळसूत्र, गंठन, तर उत्तर लगेच सांगतो डोरले आणि पार्सल सामानावर चिटकवतात ते लेबल.